जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी
आणि मी कविता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मस्त आलेलो आहे इकडं मंदिराकडं दर्शनासाठी.
तर हे बघा, आलो होतो मंदिराकडं दर्शनासाठी. आणि तर इकडं आपलं घर आहे आणि इकडं का 2-3 दिवस झाले तेव्हाच रोप टाकलं होतं भाऊन त्यांनी, तर त्या रोपाला पाणी पण चालू आहे.
तर चला, आज ब्लॉग बनवण्याचं कारण थोडंसं वेगळं आहे. रोजचे आमचे तुम्ही डेली ब्लॉग बघतात, रेसिपी म्हणा किंवा शेतातली कामं किंवा मग अलग अलग काही व्हिडिओ. तर म्हणलं चला आज आहे ना कविताने आणि मी आम्ही दोघींनी ठरवलं की आज थोडासा वेगळा ब्लॉग बनवूया, कारण काम नव्हतं आम्हाला आज काही.
तर तुम्हाला आमच्या थंबनेलवरून आणि टायटलवरून तर कळायलाच असेल की आमचा आजचा ब्लॉग कोणता आहे म्हणून. तर आम्ही नविन घराकडे आलो होतो आणि अजून आमच्या नविन घराचं काम चालूच आहे. आपल्याला भरपूर ताईंनी आणि दादांनी कमेंट केल्या त्या की ताई तुम्हाला नविन घराकडे कधी राहायला जायचंय किंवा तुमच्या नविन घराचं काम कधी होणार आहे.
कारण आता म्हणजे बऱ्याच दिवसापासून काम चालू आहे आणि थोडे म्हणजे आम्ही एखाद्या दिवशी महिन्यातून एखादा किंवा बऱ्याच दिवसानंतर एखादा ब्लॉग टाकीतो. तर मग सगळ्यांना असं वाटतं की हा तसा घराचा ब्लॉगच नव्हता.
आता म्हणजे 5-6 महिने झाले त्याच्यानंतरचा ब्लॉग आहे आपला नविन घराचा.
तर म्हणलं चला आज थोडासा वेगळा आणि छोटासा किंवा छानसा असा ब्लॉग बनवूया. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कविता आणि मी आता लगेच जाणार आहे तिकडंच.
चला तर आलेलो आहे आता नविन घरी आणि भाऊ पण आले ते, तर त्यांना स्प्रिंकलर जोडायचं होतं आणि ताई मी आलेले आहे आता नविन घर बघायला. खिडक्या पण बसवल्या ना ते आत्ताच आपण.
हा, तू तिकडे होती तेव्हा.
हा, तिकडंच मम्मी संग.
आणि प्रत्येक वेळेला जेव्हा म्हणजे नविन घरी येतो तेव्हा काहीतरी काम असतं, तर आज काही काम नाही आम्हाला. आणि बघ आमच्या घरात किती राडा झालेला आहे.
आता राडा होणारच आहे ना, काम करायचं म्हणलं मग आता पाईप ते फिटिंग ते तर चालूच राहते.
तेच ना मग चालूच होती. आणि बघा
अरे बघा किती मस्त असं राडा झालेला आहे आमच्या घरामध्ये. बाथरूमचे चालू आहे वाटतं काम.
हा, सीन वगैरे राहिलेली ना.
इकडं शिवाजी महाराजचा फोटो लावलेला आहे. फोटो भरपूर दिवसात लावला.
तू नव्हती तेव्हा इथं?
होते ना.
हे काय बेसिनचे भांडे ते सगळं आणून ठेवलेले आहे, पण बाकी आणखी म्हणजे काम थोडस.
हा, इथं बेसिंग ते लावायचं ना किचन. तर आलेलं आहे किचन मध्ये आणि किचन मध्ये सुद्धा एकदम मस्त असं भांड ते बसवलं. हे काय कपट व्हायलंय वाटतं.
आणि हे ना म्हणजे नळ किती दिवसाचे बसायचे होते, पण ते प्लंबरवाले येतच नव्हता. मग काल येऊन आणि त्यांनी व्यवस्थित सगळं फिटिंग वगैरे करून दिलेली आता.
हे पण एकदम छान आहे बरं का. तर इकडं आलेलं आहे बेडमध्ये आणि बेडची आपण काचा बिचा सगळं व्यवस्थित लावलेलं आहे. तर खाली फडची पण एकदम किती स्वच्छ.
आणि फरशी बघ ना स्वच्छ.
आपण आत्ता मागं पुसून गेलो होतो.
खालची
तर तुम्ही तर बाथरूम मधलं तर सगळं बघितलंच होतं, फडची ते बसवलं तवा. तर इथं वर हा नळ फिटिंग आहे,
पण लावलं आणि इकडं खाली नळ फिटिंग वगैरे पण झाली. आणि इकडं पण बाकी आणखी म्हणजे काम थोडस.
इकडं बाकी आहे आणि इकडं बाथरूमचं आहे. तर बघा चाललो आता आम्ही वर आणि वरची पण बाथरूमचे नळ ते बसवलेले आहे.
तर ही टावरची खिडकी बघा किती अशी मोठी आहे आणि त्याच्यामधून पाठीमागचं आपल्या मावशी त्यांचं घर आहे ते पण दिसतं आणि पाठीमागं सगळं म्हणजे आपलं मळ्यातलं सगळं दिसते झाडं ते. तर जिन्याची पायरीत बघा किती मस्त अशी फडची बसवलेली आहे, म्हणजे मध्यमभागी कापणी टाकलेली होती. दरवाजा उघडा केला काय ताई?
हा ना, इकडं थोडं.
तर इकडं आलो वरती.
इकडं बी बाकी अजून बरंचसं काम बाकी करणे बघ ना, हे सामान ते सगळं बाई डबल एक दिवस येऊन आपल्याला आहे ना.
हा, नट बोल्ट ते सगळं पडलेलं.
तर बघा बाथरूम मधलं म्हणजे इकडलं बाकी सगळं बाकी होतं, शावर वगैरे आणि जे प्लंबिंगचं काम होतं ना ते आता सगळं फायनल झालंय. एक दिवस कविता आपल्याला डबल येऊन आणि ना पूर्ण हे करावं लागणार बरं का. आणि ते पण बसवले आहे ना भांडे सगळे.
बसवलेले झाकण पण आहे वरती त्याला.
हा, तर हे कालच बसवलं कारण काका गेले होते वैजापूरला, तिकडून घेऊन आले, थोडंसं काम पण बाकी होतं. आणि घर फ्रेश असल्यावर किती भारी वाटतं ना,
वरची पीओपी ते आणि आता आपल्या घरात फक्त कलर बाकी आहे, लाईट फिटिंग पण झाली आणि सगळं झालेलं आहे बाकीचं काम.
मग मस्त. आता अजून ग्रिल बाकी आहे.
हा, गॅलरी ते सगळं बाकी ना.
तर बघा वरच्या साईडना किती छान दिसतं असं सगळे पिकं. आणि हा नजारा बघा म्हणजे सेकंड फ्लोअरचा आहे कारण आपण दुसऱ्या याच्यावर आलोय. तर अजून तिथून बघा आपली पिकं किती छान दिसू राहिले. मावशी त्यांची बाजरी पण मस्त दिसू राहिली बरं का आता. आणि इकडं भुईमुग आहे आपला.
तर म्हणजे आपण आलो होतो फक्त 2 नंबरच्या याच्यावरती टावरवरती आणि 2 नंबरच्या याच्यावरती 2 रूम आणि 2 टॉयलेट बाथरूम पण आहे. तर आता आपल्या सगळ्यात वरती जायचंय टावरवर.
आणि इकडला दरवाजा उघडल्याच नंतरून बघा इकडल्या साईडना आपलं मंदिराचं त्याचं किती छान बॅकग्राऊंड दिसतंय. आणि हा जो मोकळा परिसर आहे ना इथं
तो म्हणजे आपल्याला म्हणजे काही वल्ल असलं आपले धान्य ते वाळू घालायला एकदम
वाळू घालायला किंवा काही बर्थडे सेलिब्रेशन वगैरे असलं तर किती छान वाटन,
हा बर्थडे ते आणि छोटासा कार्यक्रम जर असला तर एकदम मस्त एन्जॉय करू शकतो आपण हे कार्यक्रम इथं.
तरी पण होऊ शकतोय. आणि मंदिराचं बी बघा व्ह्यू किती छान इथून. तर तुम्ही बघा इथून इतकं छान वाटतंय ना का बस. इकडं सागाचा बाग आहे आपल्या काकीस त्यांचा. आपण आता वरती जाऊया, चल.
चला ना वरती टावरची खिडकी ते बसवल्याच्या नंतर पाणी किती मस्त दिसतंय,
तेच ना. हा, आणि सगळ्यात वरच्या फ्लोअरला म्हणजे जे टावर आहे त्याची पण खिडकी बघा खूप मोठी आहे. आणि इथून पूर्ण सागाचा बाग दिसतोय एकदम.
भारी दिसतंय.
दमन चाल ग.
आणि दोन्ही साईडनं दरवाजे आहे, कारण दोन्ही साईडनं थोडे थोडे जागा आहे, म्हणजे स्पेस आपला मोकळा.
आणि वरती वरच्या साईडला काऊन लोखंडाचे दरवाजे टाकलेले, कारण की मग पाण्याचं जरा लागलं तर जे आपले खराब नाही होत हे दरवाजे.
खराब नाही होत. त्याच्यामुळं. आणि दोन्ही साईडने एवढी अशी जागा आहे. आणि इकडं मग जो आपला खालचा परिसर.
वर आल्याच नंतर खाली किती मस्त दिसतंय.
मग बघ ना, आपलं आपलं घर पाय किती छोटं दिसतं इथून, जुनं घर.
आता मोठ्या घरा पुढे छोटं घर छोटं दिसत ना.
<laughs> पण मंदिराचा त्याचा व्ह्यू बघा तुम्ही किती छान दिसतो इथून. आणि म्हणजे इथून आहे ना इतकं भारी वाटतं ना की बस. आणि वरती जायला एक शिडी आहे फक्त, कारण टावर वरती हा बसायची आहे, पण आता सध्या बरी आहे.
म्हणजे अजून इथं लोखंडाची सीडी बनवायची आहे सध्या पुरती बरी.
इकडं मावशी त्यांचं घर आहे बघा. आणि तुम्ही हा नजारा बघा, आपला कारखाना एकदम म्हणजे इतका छान दिसतो ना इथून.
कारखाना इथून इतका जवळ दिसतो आणि आपला कारखाना पण इतका जवळ झाला.
मग
कारखाना पाहना किती मोठा झाला.
किती पाय ना. तर चला एक साईड आपण पूर्ण हा ना, आपण म्हणजे इकडून आहे ना फक्त एक साईड म्हणजे आम्ही शॉर्टकटमध्ये दाखवलं की आमचं घर शॉर्टकटमध्ये, समजा किचन म्हणा, बेडरूम, हॉल, एकदम साध्या सोप्या पद्धतीने.
आपण त्या दिवशी लावलेले झाड एकदम भारी रोपले.
तर एक दिवस आम्ही म्हणजे आता जेव्हा आमचं घराचं काम कंप्लीट होईल तेव्हा आम्ही आमचा होम टूर तर तुमच्याशी शेअर करूच, पण आता सध्या
कारण की अजून आमच्या घरात काम भरपूर बाकी आहे. कारण की आता एवढं मोठं घर म्हणलं मग काम करायला पण मग दमादमानीच करावं लागतं.
अजून <laughs> मग मग कारण पैसा बी भरपूर लागतो आपण म्हणतो, पण सोपं नाही एवढं.
तर मग आणि कोणत्या पण वस्तू एकदा घ्यायची म्हणा किंवा बसवायची म्हणायची असली तरी पण पैशाशिवाय काही बात नाही, कारण की मोठ्या याला
मग मग आणि ते बी आणि वरून मिस्टर लोकांची त्यांच्या माग हे या तुम्ही या तुम्ही, तेव्हा ती येतात मग करून देते सगळं. तर लई म्हणजे लई गोंधळ राहतो. तर ते जे काम जे काय म्हणते ना,
आणि मिस्त्री आलेच नंतर त्यांच्यासोबत किंवा जे काम करत असेल त्यांच्यासोबत एक जण लागतच.
मग मग
कारण की पप्पाची पण आता दिदीला त्यांना शाळा त्या नेऊन घालायचं राहतं, कारण की पप्पा मागं पण थोडीशी गडबड राहते. आता आपण शेतात कामाला जातो आणि मग पप्पाची पण चालू राहते.
मग
तर कालच मिस्त्री आले ते, काल आमची नळ फिटिंग आणि ते झालेली आहे.
आता बाकी भरपूर राडा व्हायला, आता एक दिवस येऊन आणि आम्हाला करून घ्यावं लागणार आहे. पण आता जाऊया, आज काही काम नव्हतं म्हणलं चला छोटासा ब्लॉग बनवूया, कारण भरपूर दिवसाची कमेंट होत्या की नवीन घराचे हे व्हिडिओ, तर म्हणलं चला तो पण एक ब्लॉग होईल आणि सगळ्यांना आपलं नवीन घर पण दाखवूया कुठपर्यंत काम आलेलं आहे, कारण अजून घराचे वास्तुशांती पूजाला भरपूर टाइम आहे अजून.
भरपूर टाइम आहे अजून.
तर चला आता जाऊया खाली, आहे की नाही?
चला.
तर आता आलेलो आहे खाली आणि ग्राउंड फ्लोअरला. तर इकडल्या साईडला म्हणजे जो मेन डोर आहे तिथून ह्या साईडला आणि इकडून तर इथपर्यंत असा मोकळा स्पेस आहे. आणि इकडं मध्यभागी जिना आहे, तर म्हणजे
आणि जिन्याखाली बघा, म्हणजे आपली लाईट नसेल तर आपल्याला इथं
जनरेटर किंवा इन्व्हर्टरसाठी जागा म्हणजे करून ठेवले आणि
इन्व्हर्टर जनरेटर कोणतं पण म्हणजे ठेवता येईल असं जागा ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर पाठीमागं थोडंसं आवाऱ्यासाठी पण जागा सोडलेली आहे. म्हणजे अजून आवाऱ्याचं तर काही केलेलं नाही काम, पण मग जेव्हा आपल्याला लागत सोय करायची असली हा, आणि चुलीसाठी तर करावंच लागेल.
करावाच लागणार आहे आपल्याला, चुलीसाठी तरी करावं लागणार आहे.
दरवाजे पॅक लावून घेते.
हा लावून घे ना.
काही असो, सगळ्यात मेन आपल्याला चुलीची व्यवस्था करावं लागणार आहे.
हा, चुलीची, कारण की पावसा पाण्याची पण लागते आणि आता आपल्याला सवय लागली चुलीवरची.
मग मला सगळ्यात जास्त ही फडची आवडलेली कविता, बेसिंची किती छान आहे ना.
हा ना, बेसिंगची फडची आणि किचन मधली पण भारी.
चला आता मग काय आवरायला.
आपल्याला एक दिवस डबल इथे यावं लागून आवरायला.
चला आता तसंच रिटर्न मेन डोअर मधून आता आम्ही बाहेर निघलेलो आहे. आरुष बाप्पा चाललेले फोन पाहायचं काम, कारण स्प्रिंकलरला पलटी देऊन औषध मारून झालं का तुमचं? ते पाठीमाग पंप पण ते तसंच आहे, मारलंच नाही का? तर चला मग काय आहे की नाही, जाऊया घरी आता.
चला ना मग आता.
जायचं. तर आम्ही म्हणजे इकडं आलो तेव्हाच मनी प्लांटचं एक मस्त असं रोपटं लावलेलं आहे. बघू आता थोडंसं वाळल्यासारखं झालं का ते.
हा, पाणी नसून त्याला याच्यात.
हा ना, पाणी नाही का हे बाय आता फुटलं बरं का, अगोदर पाणी टाकायचं म्हणजे मम्मी टाकीत राहते इकडं आल्या का
आणि मनी प्लांट असं राहतं, मातीत लावलं तरी पण येतं आणि नुसतं पाण्याच्या बॉटल मध्ये जर लावलं ना तरी पण एकदम भारी येतं.
तरी येतं. मनी प्लांटचं असं आहे की म्हणजे याला मरण नसतं, तुम्ही कुठं लावा एकदम भारी येतं. त्याच्यामुळे आम्ही इकडं राहायच्या आधीच आणून आणि लावलेलं आहे मस्त कोळम्यामध्ये आणि छान होईन ते आता.
तर म्हणजे आता आम्हाला घरी जायचं होतं आणि थोडंसं बसलेलं आहे, म्हणलं थोडं बसू आणि मग जाऊ.
अगं बाई त्या पायऱ्या वर चढ खाली आहे, पूर्ण पाय दुखून गेले माहिती का.
आणि मग तर म्हणजे आता आमच्या घराचं काम चालू आहे आणि आम्हाला
थोडंसं बाकी म्हणजे अजून प्लंबिंगचं काम बाकी आहे किंवा ग्रिल आहे, अजून कलर आहे, भरपूर काही आहे. तर चला आम्ही म्हणजे जेव्हा आमचं घरात पूर्ण काम होईल तेव्हा आम्ही तुमच्याशी ब्लॉग तर शेअर करूच, पण म्हणलं चला आज थोडासा छोटासा ब्लॉग तुमच्या सगळ्यांशी शेअर करावा आणि आमच्या घराचं काम किंवा कुठपर्यंत आलं तर ते पण दाखवावं. आणि मग त्यासाठी आजचा ब्लॉग बनवलेला आहे आम्ही खरं तर.
म्हणजे आपल्याला काही काम नव्हतं आणि तसं पण आम्हाला घर बघायला यायचंच होतं, म्हणलं चला आम्ही पण घर पाहून येतो आणि त्याच्या.